सिंदखेड राजा ते शेगाव भक्ती मार्ग विरोधात आंदोलन पेटलं आंदोलक टॉवर शेतकऱ्यांचा भक्ती मार्गाला विरोध सिंदखेड राजा ते शेगाव या भक्ती महामार्ग विरोधात आता शेतकऱ्यांनी आंदोलन पेटवलं आहे शेतकऱ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय हा महामार्ग होणार नाही असं मुख्यमंत्र्यांनी सभागृहात स्पष्ट केलं होतं मात्र हा महामार्ग तयार करण्याच्या हालचालींना आता वेग आलेला आहे त्यामुळे महामार्ग बाधित शेतकऱ्यांनी आंदोलन सुरू केले हा महामार्ग रद्द झाला पाहिजे या मागणीसाठी आज बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील करतवाडी या गावात शेतकऱ्यांनी टॉवरवर चढून आंदोलन सुरू केले जमीन आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची महामार्गासाठी जमिनी देणार नाही अशी घोषणाबाजी करत शेतकरी टॉवरवर चढून आंदोलन करीत आहेत बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा ते शेगाव या भक्ती महामार्ग विरोधात आता शेतकऱ्यांनी आंदोलन पेटवलं आहे शेतकऱ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय हा महामार्ग होणार नाही असं मुख्यमंत्र्यांनी सभागृहात स्पष्ट केलं होतं मात्र हा महामार्ग तयार करण्याच्या हालचालींना आता वेग आलेला आहे त्यामुळे महामार्ग बाधित शेतकऱ्यांनी आंदोलन सुरू केले हा महामार्ग रद्द झाला पाहिजे या मागणीसाठी आज बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील करतवाडी या गावात शेतकऱ्यांनी टॉवरवर चढून आंदोलन सुरू केले जमीन आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची महामार्गासाठी जमिनी देणार नाही अशी घोषणाबाजी करत शेतकरी टॉवरवर चढून आंदोलन करीत आहेत महामार्ग हा प्रस्तावित झालेला आहे आणि मागच्या पाच महिन्यापासून कृती समिती आणि आपले जे बांधव आहेत ते सातत्याने या विरोध करत आहेत देऊन झाले कलेक्टर पासून सगळ्यांपर्यंत जेवढेही जिल्ह्यातील आपले आमदार खासदार असेल त्यांनाही शेतकऱ्यांनी भावना कळवलेल्या आहेत सगळं असून सुद्धा जर सरकारला शेतकऱ्यांच्या भावना समजत नसतील तर याच्यापेक्षा जास्त दुर्दैव्य नाही आज आद मागच्या अधिवेशनामध्ये मा मुख्यमंत्री साहेबांनी आपल्याला शब्द दिला होता की शेतकऱ्यांचा जर विरोध असेल तर हा महामार्ग होणार नाही आणि त्या पार्श्वभूमीवरती कुठंतरी भूमिपुत्रांना असं वाटलं होतं की हा मार्ग रद्द होईल पण कागदोपत्री हा मार्गाचे सगळ्या हालचाली सुरू आहेत आणि सरकारने ते समजून घ्यायची गरज आहे की या रस्त्याला आमचा विरोध आहे आणि हा रस्ता लवकरात लवकर रद्द करावा यासाठी आज हे लक्षवेधी आंदोलन अनोखं असं आंदोलन इथं शेतकरी लोकांनी केलेलं आहे टावरवती चळून सरकारचा निषेध करत आहे आणि तसंच या भक्ती महामार्गाला आमचा तीव्र विरोध आहे असा हे आम्ही दाखवत आहोत आणि जर सरकारने अजूनही हा रस्ता रद्द केला नाही तर याच्याही पुढचे पुढे जाऊन आम्ही आणखी तीव्र आंदोलन करू असा इशारा या निमित्ताने आम्ही देत आहे